देशात वाढत्या अपघातांच्या व विविध आजारांच्या पार्श्वभूमीवर रक्तदानाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान समजले जाते आणि जीवनदान देणाऱ्या या कार्याची जाणीव ठेवत तरुण मित्र मंडळ मुंबई संलग्न अंबरनाथ शाखा व आस्था बहुउद्देशीय संस्थेच्या संयुक्त विद्यमाने गेल्या पाच वर्षापासून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. आज अंबरनाथ येथील स्वानंद हॉलमध्ये हे वार्षिक रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात पार पडलं. शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान करत सामाजिक बांधिलकी जपली. यंदाच्या शिबिरात तब्बल तीनशे पन्नासहून अधिक रक्तकुपिकांचे संकलन करण्यात आले. संकलित रक्त plasma blood bank Dombivli, Chidanand blood bank Dombivli आणि नवी मुंबई ब्लड बँक यांच्या सहकार्याने गरजू नागरिकांपर्यंत पोहोचवले जाणार आहे. या उपक्रमाची सुरुवात कोरोना काळात झाली असून दर तीन महिन्यांनी हे शिबिर आयोजित केले जाते. यंदाच्या शिबिराला अंबरनाथ शहर भाजप शहराध्यक्ष विश्वजित गुलाबराव करंजुले पाटील यांनी स्वतः रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपत प्रेरणा दिली. विशेष म्हणजे सलग आठ ते दहा वर्ष नियमित रक्तदान करणाऱ्या दात्यांचा यावेळी प्रमाणपत्र आणि बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. शिबिर यशस्वी होण्यासाठी तरुण मित्र मंडळाचे राजेश देडिया, टिंकल हरिया, मिकिन गाला, गणेश राऊत, ॲडव्होकेट स्वप्नील बागुल, मयूर शहा, मीत गाला, महेश पांचाळ, नयन गाला, वेद पटेल, नीता गाला आदी सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. या प्रसंगी या कार्यक्रमाला भाजपचे प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, भाजप कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित गुलाबराव करंजुले पाटील तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. त्यांनी तरुण मित्र मंडळ व आस्था संस्थेच्या कार्याचे तसेच सर्व रक्तदात्यांचे विशेष अभिनंदन केले. रक्तदानाचा हा उपक्रम आगामी काळातही अधिक व्यापक प्रमाणावर राबवण्याचा निर्धार आयोजकांनी व्यक्त केला आहे.
मी तीन वेळा ब्लड डोनेट केलं, पण त्यानंतर मी जेव्हा मला माझा भाऊ आहे मानलेला मयंक डेडिया म्हणून, मी त्याच्या संपर्कातून इकडे आली तरुण मित्र मंडळाकडं. तर तेव्हापासून जेव्हापासून मी इथे ब्लड डोनेट करते, आता माझी ही आठवी वेळ आहे या आजची ब्लड डोनेट करायची. मला अनुभव खूप चांगला आहे की स्वच्छता आहे, कोणत्याही प्रकारचं म्हणायला गेलं तर म्हणजे असं अस्वच्छतेचं असं प्रमाण नाही आहे, चांगल्या प्रकारची सोय आहे, उत्तम प्रकारे ब्लड घेतलं जातं व्यवस्थितरित्या.
खरं तर देशसेवा करण्यासाठी आपल्याला बॉर्डरवर जायची गरज नाहीये. आपण रक्तदान करून देखील अनेक लोकांचे जीव आणि प्राण वाचवू शकतो.
तर अंबरनाथ सामाजिक संस्था आणि तरुण मित्र मंडळ यांच्या मार्फत हे रक्तदान शिबिर सुरू आहे. आजच्या रक्तदान शिबिरामध्येच पुढच्या रक्तदान शिबिराची तारीख ठरवली जाते. म्हणजे नियमितपणे दर तीन महिन्यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. आणि दरवर्षी अंबरनाथकरांचे आम्ही आभार मानतो की दर ब्लड कॅम्पला साडेतीनशे काउंट आमचा आरामात होतो. म्हणजे जिकडे आपण आम्ही स्वतः इतर ठिकाणी देखील रक्तदान शिबिर अ, अ, नियोजन करतो, पण पन्नास साठ होताना नाकी नऊ येतात, पण या शिबिरामध्ये साडेतीनशे आरामात होतात. त्यामुळे अंबरनाथमधील जागरूक नागरिक या रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देतात. आता सकाळपासून आतापर्यंत दीडशे नागरिकांनी येथे रक्तदान केलेलं आहे आणि सायंकाळपर्यंत आमचा आकडा आहे की साडेतीन साडेतीनशे पर्यंत रक्तदान नक्कीच पूर्ण होईल. तरुणांनी एक लक्षात ठेवावं की व्यसनांच्या आ- आहारी न जाता आपलं रक्त हे किती बहुमोल आहे आणि त्या रक्तापासून आपण किती लोकांचे प्राण वाचू शकतो आणि लोकांचे प्राण वाचवण्यासाठी आपण रक्तदान केलं पाहिजे, असा संदेश तरुणांमार्फत आपण इतर लोकांना देतो. आणि मला सांगायला आनंद आहे की यामध्ये देखील तरुण मोठ्या प्रमाणात आहेत. जसं आज यांनी सांगितलं की बरेच रक्तदाते आज पहिल्यांदा रक्तदान करतायत, त्यामुळे रक्तदानाबद्दल जो गैरसमज आहे ते देखील दूर करण्याचं काम तरुण मित्र मंडळ मार्फत यांच्यामध्ये केलं जातं आणि त्यामुळे न- तरुण देखील मोठ्या संख्येने या रक्तदान शिबिरात सहभागी होतात.
हमारे बहुत सारे डोनर आते हैं, आ, किसका दसवीं बार रहता है, कोई पच्चीसवीं बार है, कोई पचासवीं बार है, तो हम लोग उनको ट्रॉफी देके और उनका सम्मान करते हैं. कोई लोग पहली बार भी आते हैं और हमारा एक स्लोगन है, ईच वन ब्रिंग वन. तो जो लोग एक बार आते हैं उनके साथ एक और जन को, तो धीरे धीरे ऐसा करके हमारा एक क्रम जो है वो बढ़ते रहता है. तरुण मित्र मंडल का ये तेरहवां कैंप है, यानी पांचवा साल है. हम एक साल में तीन ब्लड कैंप करते हैं. एट प्रेजेंट आज हमने एक सौ तीस के आसपास ब्लड यूनिट जमा किया है और शाम तक साढ़े तीन सौ के आसपास जाएंगे, ऐसी उम्मीद है. भी हमारे pass Chidanand blood bank Dombivli waste से और plasma blood bank Dombivli east से आए. दोपहर के बाद हमारे pass new Bombay blood bank वाले भी आएंगे.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.